नार्वेकरांनी दिलेल्या निकालाच्या विरोधात या तारखेला सुप्रीम कोर्टात सुनावणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी दिलेला निकाल ठाकरे गटासाठी धक्कादायक होता. शिवसेना पक्षाने निवडणूक चिन्ह हे शिंदे गटाचीच असून त्यांच्या आमदारांना अपात्र करण्यास नकार दिला. यानंतर ठाकरे आणि शिंदे गटात आता अटीतटीची लढाई सुरू झाली आहे. विधानसभा अध्यक्षांचा निकाल आल्यानंतर कायदेतज्ञांनी सल्लामसलत करून 2 दिवसांनी ठाकरे गटाने या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी आता सुप्रीम कोर्टाने सुनावणीची तारीख जाहीर केली आहे. आधी निवडणूक आयोग आणि नंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय ठाकरे गटाच्या विरोधात गेला आहे. परिणामी शिवसेनेकडे आता शेवटची आशा उरलेली आहे, ती म्हणजे सुप्रीम कोर्ट. यावेळी निकाल आल्यानंतर ठाकरे गटाने घाई न करता सावध पावलं टाकली आहेत. आपल्या वकिलांशी चर्चा करून 2 दिवसांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. शिवसेना ठाकरे गटाच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात न्यायालयात 22 जानेवारीला सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेबाबत दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.